तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, 7:30 वाजलेत तरी पण काम चालू आहे. तर जास्त काही काम नाही. काम तर तसं जास्त काय म्हणून चालत नाही, पण काम तर भरपूर आहे. पण संध्याकाळी थोडंफार काम आहे, ते माल वाचलेला आहे, तर तो माल पूर्ण आता स्टार्टर वगैरे भरून घेत आहे. बघू शकताय. जिम्मेदारी काय असते हे जेव्हा उशिरा घरी जातो ना माणूस तेव्हा कळतं. कारण की जिम्मेदारी म्हणजे काय आहे, आता हा माल वाचलेला आहे तर हा माल उद्यापर्यंत पूर्ण सट होऊन जाईल, खराब होऊन जाईल. त्यापेक्षा त्याचा आजच्या आज काय उपयोग होईल हा करणं गरजेचं आहे. तर मग स्टार्टर बनवलं होतं, तर स्टार्टरमध्ये माल, हे बघा, हे स्टार्टर आहेत ना, स्टार्टरमध्ये माल भरतात आणि हा स्टार्टर पण भरला. मग स्टार्टर आता सगळं आज कदाचित होऊन जातील. जिम्मेदारी म्हणजे आता हा माणूस एवढा उशीर काम करतो तर ह्याला काय ते जिम्मेदारी असेल म्हणून. आता हा माणूस फॅमिली घेऊन आलेला आहे इकडं, इथं फॅमिली घेऊन एकटाच आलेला आहे, एकट्याचीच फॅमिली आहे, बाकी सगळे बॅचलर मुलं आहेत. तर मग सगळे UP Bihar सगळे भये लोकच आहेत, म्हणजे फिक्स हाजरीवर. आता ह्यांना काय तर जिम्मेदारी असेल, आता ह्यांना पण काय तर वाटतं ना, आपण पैसा कमवला आलो आहे तर आपण काम करायला पाहिजे, ओव्हर टाईम झाला पाहिजे. तर मग एखाद्या वेळेस ओव्हर टाईम होतो तर मला पण थांबावं लागतं आहे. मी जर नाही थांबलो तर साहेब आले एखाद्या वेळेस चक्कर मारा तर बोलणार, काम एवढं उशीर चालू होतं, तू साईडवर नव्हता, असं तसं. त्यापेक्षा आपण आपलं काम करायचं प्रामाणिकपणे, आपण आपल्या साईडवर थांबायचं. सेठ तर तसं काय बोलणार नाहीत, पण आपण आपलं कर्तव्य पार पाडायचं, बरोबर ना मित्रांनो? आपलं आपण कर्तव्य पार पाडायचं, जेणेकरून कसं की सेठ जरी आलं साईडवर तरी बोलायला नको की बाबा अतुल एवढं उशीर काम चालू होतं, माल एवढा वाचला, काय केला, असं तसं. परत म्हणायला नको की बाबा माल कुठे टाकला, असा तसा माल इकडं पडलेला आहे. त्यापेक्षा आपण आपल्या साईडवर राहणं, भलं अर्धा एक तास घरी जायला लेट होईल, पण ते आपलं काम जे आहे ते आपण पूर्णपणे पार पाडायचं. एक विश्वास असतो माणसाचा की बाबा हा पोरगा दिवसभर इथं थांबून परत संध्याकाळी 1-2 तास थांबला, बरोबर ना? त्याचप्रमाणे मी आता इकडं थांबलेलो आहे. तर आता काम तर चालूच आहे आणि हे लोकं पण काम करतात, यांना पण थोडंफार मदत करतो. बोर्ड वगैरे आता लाईट वगैरे लावून दिलेले आहे, हे बस लाईट लावले, लाईट आहेत तशा, पण सध्या एकच लावलेले आहे, कारण की एवढा माल वाचला नव्हता. तर आता माल सगळा संपत आहे, बघू. हे बघ, पूर्ण पाणी पाणी, काम करायला जमत नाही, तरी पण हे लोक कसे तरी कामं करतात. हे बघा, एवढा माल वाचलेला आहे. तर एवढा स्टार्टरमध्ये जाईल आता सगळा. हे जे दिसते ना वरी, एवढा माल. और भाई निराकार, कुछ जिम्मेदारी है कि नहीं बाबा?
हाँ सर. जी?
जिम्मेदारी है कि नहीं?
है ना सर.
क्या अभी कितना बजे, कितना बजे तक काम करेगा? हाँ,
अभी तो देख ही रहे हो.
अभी देख रहे हो क्या? अभी हम भी तुम्हारे साथ देख रहे हो, क्या कर रहे हो? <laughs> शर्माया. तर बघितलं, लाजा लागलाय. आता कसं आहे, माणसाला बोलणं म्हणजे कॅमेरासमोर येणं खायची गोष्ट नाही आहे. तोंडातनं शब्द काढायला तेव्हा अवघड जातात की, कारण की त्याला माहिती आहे की आपला व्हिडिओ तो बघतो, माझा व्हिडिओ. इकडं बाकी आहे. आता हा भरतात का तो भरतात त्यांच्यावर. तो पण भरला. एक, दोन, तीन, चार, चार, चार तर भरलेत. माल वाचलो तर अजून थोडासा माल आहे, तर बाय चान्स हे भरतेले. आजोबा बाकी त्याला भरतेले. पाणी असल्या पाहिजे, थोडंसं काम करायला प्रॉब्लेम होतो माणसाला. आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे, बरोबर ना? आता ते तर काय म्हणणार नाहीत, आम्हाला बिल्डिंग तयार करून द्या म्हणतील, बरोबर ना? तर त्यापेक्षा आपण आपले पण सेफ्टी पाळणं फार गरजेचं आहे. तरी चप्पल घातली, पाय तर भिजतात, पाय खराब होतात, पांढरं होतात. म्हणजे सगळ्याचं आता बघा कसं आहे, साईडवर येणं. आता ही रोकडा माणसं आहेत. आता कंपनीत कुठं असतं तर एक प्रकारे त्यांना गनबूट घालणं किंवा सेफ्टी बूट घालणं गरजेचं असतं. कंपनीनं तर तुम्हाला तिथे काम करू देणार नाही, बरोबर ना? सेफ्टी ही इम्पॉर्टंट आहे जीवनामध्ये. सगळ्या गोष्टीमध्ये सेफ्टीमध्ये करणं गरजेचं आहे. नाही तर सेफ्टी जर नसेल तर तुमच्या जीवनात काहीच उपयोग नाही. कारण कसं आहे, आपलं हात, पाय ह्या सगळ्या गोष्टी एकदम सही सलामत असेल तर सगळ्या काय गोष्टी आपण करू शकता आयुष्यात, बरोबर ना? मेन गोष्ट म्हणजे काय, हात. हाताचा तुमचा अंगठा जरी नसला, हा अंगठा, तर तुम्ही बरेच काम करू शकत नाही. हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही एक जरी तुमचा अवयव हाताचा समजा आता एक जरी बोट गेलं तरी तुम्हाला त्रास होणार. कुठलंही पाचीपैकी कुठलं पण बोट जाऊ द्या, तरी पण तो तुम्हाला त्रास होणार. म्हणूनच आपण काय करायचं, आपलं तो थोडंसं अर्धा एक तास लेट होईल चालेल, पण घाईघाई करायचं नाही कुठंच, माझं म्हणणं. आणि आपले जे हात आहेत ते सही सलामत पाहिजे, बरोबर ना? म्हणजे आपण आपली काळजी घ्यायचं. माझं म्हणणं असं की आपण आपल्या जीवनाची काळजी घ्यायची. आपल्याला जगायचं आहे, अजून पुढे आयुष्य आहे आपलं, तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे आणि आपण काय करतोय सध्या, ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय घ्यायला पाहिजे. आणि इथून पुढं म्हणजे तिथून आपलं जीवन अजून भरपूर बाकी आहे, बरोबर? त्यासाठी आपण सेफ्टीमध्ये राहणं फार गरजेचं आहे. जरी सेफ्टीमध्ये नसेल तर आपण आपल्या जीवाची काळजी घेणं की बाबा आपण चालताय, खाली खाली बघून चाला, कुठे साईडला आउटसाईडला उभा आहे तर व्यवस्थित आपल्या कंट्रोलवर उभा राहावा. तुम्ही गाडी चालवत असाल, काही असो तुमच्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम असेल, पण तुम्ही जे काय काम करता ते तुम्ही सेफ्टीनं करा, बस माझं म्हणणं एवढंच. चार माणसं आहेत आता सध्या, ना तर तसेच माणसं 16-17 माणसं होती काम करायला, पण थोडासा माल वाचला होता म्हणून बाकीच्या लोकांना सुट्टी केली. ज्याचं त्याचं काम ज्याचे करून गेलं, बाकीचे हे काम बाकी आहे ते हे करतात. आता थोडासा माल बाकी आहे तेवढं टाकून आता आम्ही लोकं पण सुट्टी करतो.
बाकी तर हे सामान तुमचं असा राडा तुम्हाला तुमच्या साईडवर पण दिसून येणार, कारण कसं आहे, हा हर एक टायमाला उचलून ठेवणार, हर एक टायमाला परत राडा होणार. राडा म्हणजे कसं, परत हे जेव्हा लागेल तेव्हा काढायचं, परत जेव्हा लागेल तेव्हा ठेवायचं, हे सगळ्या गोष्टी होत राहतात, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. मेन गोष्ट काय, माल आपला खराब झाला नाही पाहिजे, वायपट गेला नाही पाहिजे, बरोबर ना? तर म्हणून आपण काय करायला पाहिजे याचा निर्णय तुम्हाला कळलं पाहिजे. बस माझं म्हणणं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.